मी सर्वांचे नवापूर पोलीस स्टेशनतर्फे आभार मानतो आणि सर्वांनी राष्ट्रगीतसाठी उभं राहून राष्ट्रगीत झाल्यानंतर सदरचा कार्यक्रम, सदरची सर्व ही संपली, आपला संपवतो. सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
नवापूर तालुक्यात गणपती आगमन व विसर्जनासाठी शांतता समिती बैठक. नवापूर तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर गणपती आगमन आणि विसर्जनाच्या नियोजनासाठी शांतता समितीची बैठक पार पडली. आगामी गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर सविस्तर चर्चा झाली. बैठकीत खड्ड्यांची दुरुस्ती, महावितरणच्या लोंबकळणाऱ्या तारांचे धोके तसेच विसर्जनाच्या वेळी होणाऱ्या वाहतूक व व्यवस्थापनातील अडचणी यावर भर देण्यात आला. सणाच्या काळात लाईट ये जा होण्याच्या समस्येवरही चर्चा झाली आणि महावितरण अधिकाऱ्यांनी त्यावर योग्य उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. सर्व गणपती मंडळांना सूचना देण्यात आल्या की विसर्जनाची मिरवणूक वेळेवर काढावी आणि वाजंत्री रात्री दहा वाजेपर्यंत सुरू ठेवावी. विसर्जनाच्या वेळी मोठ्या गणपती मूर्तीसाठी क्रेनची व्यवस्था करण्याचाही मुद्दा घेण्यात आला. बैठकीत उपस्थित मान्यवर: मयूर पाटील, मुख्याधिकारी, नवापूर महानगर नगरपालिका; गुरव, सहाय्यक अभियंता, महावितरण; अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक, नवापूर तालुका पोलीस ठाणे; दत्तात्रय जाधव, तहसीलदार नवापूर; भरत माणिकराव गावित, चेअरमन, आदिवासी कारखाना; अजय गावित, अधिकारी, पी डब्ल्यू डी विभाग; माजी नगरसेवक नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक अमृत लोहार, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे तसेच तालुक्यातील विविध गणपती मंडळांचे अध्यक्ष, उत्साही युवा पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होती. गणपती उत्सव शांततेत, शिस्तबद्ध आणि वेळेच्या काटेकोर पालनासह पार पाडण्यासाठी सर्व उपस्थितांनी एकमताने सहकार्याची ग्वाही दिली.
शांतता अबाधित राहावी यासाठी सर्व स्वयंसेवक असतील, गणेश मंडळाचे जे पदाधिकारी असतील ते मेहनत घेत असतात, नेते मेहनत घेत असतात. आजपर्यंत या शांतता शांतता बैठकीला उपस्थित सन्माननीय आपले नेते.
माननीय पाटील साहेब, नगरपालिकेचे सी ओ माननीय मयूर पाटील साहेब, या मंचावर उपस्थित असलेले एम एस सी बीचे शेख साहेब, माननीय शेख साहेब, त्याचप्रमाणे बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर माननीय वाघ साहेब, त्याचप्रमाणे माननीय अक्षयदादा गावित साहेब आणि माननीय सोनवणे साहेब, उपस्थित सर्व नवापूर शहरामधून आलेले माझे बंधू, शांतता कमिटीची मीटिंग दरवर्षी सालाबादाप्रमाणे ही होत असते, आपण घेत असतो. उत्सव येत असले की या पद्धतीने आपण शहरामध्ये वातावरण हे धार्मिकतेचं हे पसरलेलं असतं आणि त्या धार्मिकतेला कुठं गालबोट लागू नये म्हणून पूर्व कल्पना म्हणून, पूर्व सूचना म्हणून आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी बोलवतो आणि नवापूरमध्ये सर्व उत्सव हे शांततेमध्ये पार पडावे यासाठी प्रशासका प्रशासनाकडनं हा उपक्रम राबवला जातो. त्याबद्दल प्रशासनाचा मनापासून धन्यवाद. पण जाधव साहेब, आपण मागच्या वर्षी होता, या वर्षी आहात. शांतता ही शहरामध्ये कायम अबाधित आहे, ग्रामीण भागातही आहे. शांतता कुठेही शांततेचा भंग होईल असा कुठलाही अनुसूचित प्रकार आमच्या तालुक्यात किंवा शहरामध्ये आपण घडत घडलेला नाही किंवा घडू देत नाही. पण प्रसंगावधानाने काही एखादं जर माझं आणि एखाद्याचं वैयक्तिक भांडण असेल, त्याला जातीय स्वरूप न देता कुठंतरी त्या दोघांना बोलवून आणि त्यांची समज काढून तो शांततेने मार्ग मिटवला पाहिजे असं मला वाटतं. चंदूदादांनी या ठिकाणी विषय मांडला, खरोखरच विषय आहे. पाटील साहेब, मयूर पाटील साहेब नक्कीच जातीने लक्ष देतील, कारण कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून त्यांचं नाव आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये ते आलेले आहेत, त्याच्यामुळे शहरी भागाचा मोठा अनुभव घेऊन ते आज ग्रामीण भागात आलेले आहेत आणि त्याचा अनुभव बघता नक्कीच या नवापूरमध्ये या येणाऱ्या दिवसामध्ये प्रशासका प्रशासनाकडनं जे खड्डे बुजवण्याचं काम आहे किंवा कुठंतरी अस्वच्छता आपल्याला दिसते आहे, काहीतरी नगरपालिकेचा तो अंतर्गत विषय आहे, त्याच्या त्याच्यात आपण बोलण्यामध्ये आपल्याला काही काम नाही, पण साहेब नक्कीच तो मार्ग चांगल्या पद्धतीने हाताळतील मला अशी. अण्णा अण्णा पुढे या तुम्ही, अण्णा नाही पुढे यावं, अण्णा पुढे या, तुम्ही ज्येष्ठ आहे, या या पुढे या. तर मयूर पाटील साहेब नक्कीच याविषयी चांगला मार्ग काढतील. साहेब, शहरामधली परिस्थिती तुम्हीही बघता आहेत, आम्हीही बघत आहेत. शहरामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, ते खड्डे बुजवण्यासाठी नगरपालिकेच्या प्रशासनाकडनं काम झालं पाहिजे. प्रशासन बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी नगरपालिका हाताळते आहे. कुठेतरी काही अडचणी असतील त्या अडचणी नक्कीच ते मार्ग काढतील आणि त्याच्यातनं ते रस्ते जे गणपती बाप्पाचे मार्ग आहेत किंवा जे मेन रस्ते आहेत ते त्या ठिकाणी रहदारी होते आहे, त्या ठिकाणी ते दुरुस्त करतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतो. साहेब, बऱ्याचशा मंडळांना मान्य तहसीलदार साहेब, माननीय पी आय पाटील साहेब यांना विनंती आहे, माननीय सोनवणे साहेबांना खास करून आमची विनंती राहील की नवापूरमध्ये जे जे गणेश मंडळ आपल्याकडे परवानगीसाठी येतील, ऑनलाईनची काही प्रक्रिया त्यांच्याकडनं झाली नसेल तरी त्यांना त्या ठिकाणी आपण परवानगी द्यावी, ही माझी आपणास विनंती आहे. धार्मिकता ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. लहान सहान.
बैठकीचे या ठिकाणी उपस्थित असलेले आपले व्यासपीठावरचे अध्यक्ष माननीय दत्तात्रय जाधव साहेब तहसीलदार, मयूर पाटील साहेब मुख्य मुख्याधिकारी नवापूर नगर परिषद, शेख साहेब एम एस सी बीचे आपले कार्यकारी अभियंता, उपअभियंता वाघ साहेब पी डब्ल्यू डी कडून उपस्थित आहेत, तसेच M S R T C कडून पवार साहेबही या ठिकाणी उपस्थित आहेत. महत्त्वाचं म्हणजे अतिशय शॉर्ट नोटीसवर आपले माननीय भरतभाऊ गावित हे शांतता समितीचे एक नेतृत्व म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व शांतता समितीचे आपले सदस्य आणि पत्रकार बांधव, मंडळांचे अध्यक्ष, सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी आपल्या दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपली पाच वाजेचा वेळ दिला होता, ठिकाणी वेगळं होतं, पण अचानक वेळ बदलावी लागली, कारण अचानकपणे कलेक्टर मॅडम आणि एस पी सरांचा एक मेसेज आला की जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक देखील आज साडेसहा वाजेला त्या ठिकाणी कॉल केली गेली होती आणि आम्हाला सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाणं भाग होतं, त्यामुळे अचानक यामध्ये थोडा बदल करावा लागला. परंतु असंही असताना अतिशय कमी वेळेत आणि शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी सहभागी झाले, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. प्रथमतः जास्त वेळ घेत नाही. अतिशय मौल्यवान अशा सूचना आपल्या सर्व सदस्यांकडून आप-, मला प्राप्त झालेल्या आहेत. खास करून भरत भाऊंनी ज्या महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी मांडल्या त्यापैकी जी होती की गणेश मंडळांना जी परवानगी आहे ती आपण सरसकट देण्यात यावी. तर त्यासाठी जी मदत देण्यात यावी ऑनलाईन फॉर्म वगैरे भरण्यासाठी, तर निश्चितप्रमाणे आम्ही ती मदत आपल्याला आमच्याकडून पुरवण्यात येईल. जे कोणी मंडळ आमच्यापर्यंत येतील त्यांना आमच्याच स्तरावर म्हणजे पोलीस स्टेशनलाच त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरून दिला जाईल. काही अडचण असेल तर त्यांना कोणतीही अडचण आम्ही येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे जे काही नवीन मार्गांवरून काही मिरवणुका म्हणजे काही मंडळं हे ठराविक पूर्वीचे जे मार्ग आहेत त्या व्यतिरिक्त दुसऱ्या मार्गावरून मिरवणूक काढण्यासाठी इच्छुक असतात, तर अशांनाही परवानगी मिळावी अशी एक सूचना आली होती. परंतु भरतभाऊ, आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्याकडे फार लिमिटेड फोर्स आहे आणि आपण ज्या मार्गांवर मिरवणुका जातात त्या ठिकाणी आपण बंदोबस्त लावत असतो. प्रत्येक वेळी जर वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका गेल्या तर आपल्याला त्या बंदोबस्ताच्या म्हणजे कमी बंदोबस्ताचं नियोजन करायला अवघड जातं. मग असे मार्ग आपल्याला आपण मोकळे ठेवू शकत नाही. त्यामुळे आमची विनंती असते की ज्या मार्गांवर आमचे बंदोबस्त लागलेले आहेत त्या मार्गांमधून मिरवणुका गेल्या तर थोडं आम्हालाही मॅनेजमेंट करायला सोयीचं होतं. एकंदरीत.
दादा यांनी जे सांगितले महत्त्वाचा जो विषय खड्डे बुजवणे, आणि हे काम आपलं चालूच आहे आणि आजही सूचना देण्यात आल्या, कारण पाऊस थांबलेला आहे. मागे जेव्हा चालू केलं होतं परत पावसाने बरेच डॅमेज झालं आपले जे खड्डे बुजवले, कारण ते टिकायला थोडे वाळायलाही वेळ लागतो, ऊनही पडतंय, म्हणून आजच सूचना दिल्या आहे की गणेशोत्सव जो आपला चालू होईल आणि मिरवणूक ते चालू व्हायच्या आधी पूर्ण खड्डे, हे आजच्या मिटिंगला ज्या सूचना झाल्या नुसते खड्डेच नाही तर जिथे रस्ते मार्गात आपल्याला आपण बघतोय की जिथे तारांचा अडथळा आहे तिथे एम एस सी बीचं आपण सहकार्य घेतोच आहे, परंतु अशा जिथे मार्गात किंवा जिथे काही ठिकाणी मला नागरिकांना ही विनंती राहील अशा रस्त्यांमध्ये किंवा इन जनरल पण कुठे झाडांच्या फांद्या जर धोकादायक वाढल्या असतील तर तसंही सांगावं. मागे गोटूदादांनी सांगितलं होतं काही ठिकाणचे मागे त्या सूचनानुसार आपण करतोय, मीटिंगच्या अनुषंगाने ते पण एक सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे आपण नंदुरबारच्या धर्तीवर एका एजन्सीला कॉल केला आहे, आपण एक टेंडर पण काढतोय मोकाट कुत्रे पकडायचं.
वा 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 वा.
हे मोकाट हे मोकाट कुत्रे जसं नाशिक महापालिकेत केलं जात होतं की हे मोकाट कुत्रे नुसते पकडणं नाही तर यांचं निर्बीजीकरण केलं जातं, ज्याच्यामुळे त्यांच्या पुढे म्हणजे आणखी दुसरे पिलं जन्माला येणार नाही, यासाठी आपण ती एजन्सी अपॉइंट करून तसे काम करणार आहोत.
काळाची गरज आहे बरं ती.
त्याच्यामुळे लवकरच मोकाट कुत्र्यांचाही हा इश्यू सॉल्व्ह होणार आहे. आणि माझी सर्व तमाम नागरिकांनाही विनंती आहे, कसं आहे की बरेचसे नागरिक काही खाल्लेलं जे असतं उष्ट टाकतात, त्याच्यात असंही असतं की काही लोक आता ठीक आहे सर्वच श्रावणात नॉनव्हेज बंद नाही, काही ठिकाणी चालू असतं आणि ठिकठिकाणी गणेश बाप्पा आलेले असतात, अशा वेळेस ते जनावर काय करतं ते हाड आणून कुठेतरी टाकून देतं ते खाऊन, आणि त्याच्यामुळे सामाजिक शांतता जो सलोखा बिघडू शकतो अशा वेळेस असं बिलकुल. आणि जसं दादांनी सांगितलं की नवापूर कायम शांतच राहिले, परंतु ते शांत ठेवायला असंही नागरिकांना एक विनंती राहील की कृपया आपले जे घंटागाड्या येतील त्याच्यातच वेगळा करून हा कचरा तुम्ही टाका. कोणीही असं ते जसं कबुतरांचा विषय चालू आहे तसं कुत्र्यांप्रती असं जर दाखवलं, हे कुत्रे जर नॉनव्हेज खायची सवय लागली ना, हे हिंसक बनत जातात.
लोक जमा झाला. आता पी आय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हास्तरीय शांतता समितीची पण बैठक आजच अचानक ठरली, त्यामुळे आपल्याला आपलं बैठकीची वेळ आणि ठिकाण बदलावं लागलं. तरी पण आपल्या या शांतता समितीच्या बैठकीत उपस्थित आपले तालुक्याचे पी I Patil Saheb, C O Mayur Patil Saheb, Wagh Saheb, अक्षयदादा, सोनवणे साहेब तसेच शेख साहेब आणि आपल्यातील उपस्थितील सन्माननीय भरत गावित साहेब, नगराळे साहेब, दामूअण्णा, सर्वच आपले सर्व पदाधिकारी, सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रातील पदाधिकारी, सर्व मंडळाचे आपले अध्यक्ष, सदस्य, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व पत्रकार बांधव, त्यांना जास्त जपलं पाहिजे. तर आपण ते बोलल्या बोलल्यानंतर ते बरोबर हळूच हसले होते एकदम. त्यांनी बोलण्याच्या आधी पण मला विचारलं होतं मी बोलू का म्हणे. तर आपण सर्व एक जाणतो की आपण सर्व भारत देश, महाराष्ट्र किंवा नंदुरबार जिल्ह्यात आपण राहतो. आपला देश किंवा आपला जिल्हा जो आहे, आपण सर्व जाती, धर्म, भाषा आणि परंपरा असलेल्या लोकांचा आहे. आपण बघितलं की आपण आदिवासी दिनापासून तर जे काही सर्व सण उत्सव आहेत, आपला गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, ईद मिलाद असो किंवा आपल्याकडे पोळा पण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. हे सर्व सण जे आहेत सर्व धर्माचे, जातीचे लोक आपण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने साजरे करत असतो. मला या तालुक्यात येऊन जवळपास आता एक वर्ष पूर्ण होऊन गेलं. माझ्या कार्यकाळात इतर काही असतील, विधानसभा हा खूप मोठा इलेक्शनचा आपला प्रोग्राम झाला. का या प्रोग्राममध्ये उमेदवार असो किंवा त्यांचे प्रतिनिधी असो किंवा जनता असो, कुणीही आपल्या तालुक्याला गालबोट लागेल किंवा अशी कुठलीही घटना घडली नाही भाऊसाहेब. आणि खरंच हे मानण्याजोगं आहे. सण उत्सव तर आपण एकत्र येण्यासाठी करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व असतील किंवा भाऊसाहेब असतील, मी जे आदिवासी दिनाला साहेब आपण जो भाऊसाहेब किंवा आमदार साहेब असतील त्यांनी जे ऐक्य दाखवलं समाजासाठी, त्याबद्दल मी दोघांचं खरंच अभिनंदन करतो की आपला स्वार्थ काय आहे हे बाजूला ठेवून आपण समाजासाठी काय करू शकतो एकत्र येण्यासाठी, हे त्या दिवशी खूप चांगलं सुंदर उदाहरण आपण जनतेसमोर ठेवलं आहे. आणि त्याच याच्यातून आपण सर्वांनी हा विचार केला पाहिजे की आपण सण वगैरे जे साजरे करतो ते आपली मौज किंवा आपल्याला दुसऱ्यापेक्षा मोठं दाखवायचं यासाठी करत नाही. आपल्या जुने जे नेते असतील किंवा विचारवंत असतील त्यांनी सण कशासाठी साजरे केले की लोकांना एकत्र येण्यासाठी, त्यांच्या आचार विचारांचं प्रदान होण्यासाठी, यासाठी आपण सर्व सण उत्सव साजरे करायला लागलेलो आहे. पण दिवसेंदिवस जसं पी आय साहेबांनी सांगितलं की काळाच्या ओघात आपण त्याच्यातून आपल्या आपल्यात कॉम्पिटिशन तयार करतो, तर ती कुठलीही न करता जर आपल्या नवापूर नवापूर तालुक्याला जशी जुनी परंपरा आहे की आपण शांततेत सर्वांना एकत्र घेऊन आपले सण साजरे करतो, त्याचप्रमाणे आपण साजरे कराल. आणि असं आहे की जरी आम्ही अधिकारी आहोत तर पी आय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आपल्यातूनच आलेले लोक आहोत.
कुठलीही गोष्ट जी राहते ती बोथ वे असते. जसा प्रतिसाद मिळेल तशी ऍक्शन होत असती, जशी ऍक्शन आहे तसा प्रतिसाद असेल. त्यामुळे आपण दोघं हातात हात घेऊन सोबत चाललो तर आपल्या नवापूर तालुक्याची प्रगती चांगली राहील आणि जे नाव आहे ते आपण सर्व एकत्रित मिळून अधिक चांगलं कसं करता येईल.
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.